नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतोराणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मृण्मयीला खूपच त्रास होत असतो. तेव्हा कबीर म्हणतो, थांब मृण्मयी, मी डॉक्टरांना बोलवतो. मग लगेच मृण्मयी कबीरचा हात पकडते आणि म्हणते, थांब कबीर, तुला इतकी काळजी वाटते माझी, मग डोंगरवाडीची असाइनमेंट घेताना तुला नाही आठवली का माझी काळजी? तेव्हा आता कबीर गप्प बसतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, काल रात्री आपली लग्नाची पहिलीच रात्र होती, मात्र तू माझ्याकडे वेळ मागितला आणि मी तो तुला दिला. याचा अर्थ तू माझ्यापासून दूर जायचं हा होत नाही कबीर. प्रत्येक मुलीचं काही ना काही स्वप्न असतं, मात्र तुझ्यातला कोरडेपणा तर खूपच दिसतोय मला. मला वाटलं होतं की लग्नाचा ताणतणाव, मम्माचं वागणं यामुळे तू डिस्टर्ब झाला असशील, परंतु नाही. कधी कधी वाटतं ना तुझ्यातल्या या कोरडेपणाचं ना कारणच काहीतरी वेगळं आहे, जे तू माझ्यापासून लपवतोय, जे मला माहीत नाही. आता मात्र कबीर मृण्मयीकडे बघत असतो आणि म्हणतो, मृण्मयी तसं काही नाही आहे. तेव्हा मृण्मयी बोलते, प्रत्येक मुलीचं ना स्वप्न असतं तिचा नवरा नेहमी तिच्यासोबत असायला हवा, शरीराने मनाने. मात्र तुझ्याकडे बघून तसं काही वाटत नाही, तुझ्यातला फक्त कोरडेपणा दिसतो. तू किती रागराग करतोस रे माझा. तेव्हा कबीरला आठवतं, गुंजा इथे आल्यापासून त्याने गुंजाचा खूप रागराग केलेला असतो. तो गुंजावरती खूपच ओरडत असतो. आता त्याला ते सर्व बोलणे आठवत असते. तर लगेच मृण्मयी म्हणते, कबीर मी तुझ्याशी बोलते, तुला विचारते, तुझ्या मनात दुसरं काही सुरू आहे का? दोन बोटीत पाय ठेवून उभा आहेस का तू? तेव्हा कबीर म्हणतो, तसं काही नाही आहे, कुठली दुसरी बोट आणि कुठली पहिली बोट? मग मृण्मयी म्हणते, ते मला माहीत नाही, परंतु मी तुला सांगते, इथून पुढे मी तुला काहीच विचारणार नाही, फक्त तुला मला एक प्रॉमिस करायचं आहे. तेव्हा कबीर म्हणतो, दिलं प्रॉमिस. मग मृण्मयी म्हणते, अरे परंतु ऐकून तर घे, मला नेमकं म्हणायचं आहे तर का? तेव्हा मृण्मयी म्हणते, का कुणास ठाऊक, माझं मन मला सांगतंय तू हा डोंगरवाडीला जाण्याचा जो काही निर्णय घेतलाय ना तो आपल्या लग्नाच्या दिशेनेच वाटतोय, परंतु मला प्रॉमिस कर, जेव्हा तू डोंगरवाडीवरून परत येशील ना तेव्हा पूर्णपणे तू माझा होशील. मग कबीर आता मनाशीच म्हणू लागतो, हो मृण्मयी, दोन बोटीत उभा आहे मी, म्हणून मला सांभाळता नाही येत या दोन्ही बोटी, त्यातली एक बोट बुडायला लागली, म्हणूनच मला काहीही करून गुंजाला डोंगरवाडीला सोडावंच लागेल, असे आता कबीर मनाशीच विचार करत असतो. कारण आता डोंगरवाडीला जाण्याचं म्हणून मृण्मयीनेही त्याच्याकडून प्रॉमिस घेतलेलं असतं. त्यानंतर इथे आता गुंजा बाहेर तुळशीला दिवा लावत असते, मात्र खूपच जोराचा वारा सुटलेला असतो. तेव्हा गुंजा म्हणते, इतकीशी नाजूक वाच आणि इतका दांडगा वारा, कशी राहणार आहे तू? तर लगेच गुंजा दोन्ही हाताने तो दिवा विझण्यापासून थांबवत असते. तेवढ्यात मात्र कबीर गच्चीवरती विचार करत असतो आणि म्हणत असतो, यावेळी मी सगळं बरोबर करतोय, परंतु त्याला माया मामीचे, मृण्मयीचे सर्व काही बोलणे आठवत असते. मृण्मयीलाही त्याच्यावरती शंका आलेली असते. त्याला मृण्मयीचे ते सगळे वाक्य आठवत असतात आणि माया बामीही जे काही बोलतात ते अगदी बरोबर बोलत असतात. त्यामुळे कबीर म्हणत असतो, यावेळेस तर मी योग्य निर्णय घेतोय, परंतु असं का होतंय? त्यानंतर कबीरचं लक्ष लगेच गच्चीवरून खाली जातं. तर गुंजा तुळशीची पूजा करत असते. लगेच कबीर गुंजाला एक दगड मारतो आणि वरती येण्याचा इशारा करतो, मला तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा गुंजा मनाशीच म्हणत असते, मला माहिती आहे साहेबा, तुमचं मन थाऱ्यावर नाही आहे, परंतु डोंगरवाडीला असं अचानक जाण्याचा निर्णय का घेतलाय हे मला साहेबाला विचारावंच लागेल. तर आता गुंजावरती येते आणि म्हणते, काय झालं साहेबा, काय बोलायचंय? तेव्हा कबीर म्हणतो, दरवाजा लावून घे. मग गुंजा म्हणते, काय झालं साहेबा, का जायचंय अचानक डोंगरवाडीला? तेव्हा कबीर म्हणतो, जा, आपलं लग्न अपघाताने झालं बरोबर ना? माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. मी तुला धोका दिला नाही ते बरोबर ना? मी तुला आश्रमातून इथं आणलं कारण उद्यापासून तुझ्या जीवाला धोका होता. तेव्हा मात्र गुंजा शांतपणे हे सर्व ऐकत असते. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा मला माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. कबीर तिला म्हणतो की हे सगळं नियतीने घडून आणलंय, कारण ज्या मुलीला मी ओळखत पण नाही अशा मुलीबरोबर माझं लग्न लावून दिलं, माझ्या गळ्यावर कोयते लावून. तेव्हा लगेच तो गुंजाला म्हणतो, तुला आठवतंय ना? तेव्हा गुंजा म्हणते, हो, त्यातला एक कोयता मी माझ्या हाताने झेलला होता साहेबा. मग आता कबीर गुंजाला म्हणतो, हेच मला तुला सांगायचंय, यात माझीही चूक नाही आणि तुझीही चूक नाही. त्यामुळे तुझ्या जीवाला धोका होता म्हणून मी तुला इथं आणलं, घरी आणलं, परंतु मी खोटं बोललो. पण जर घरच्यांसमोर मी खरं बोललो असतो तर त्यांनी तुला सून म्हणून घरात घेतलं असतं का? नाही. हे बघ, माझ्या घरच्यांचे जातपात असं काहीच मानत नाही, त्यांना तसं काही वाटत पण नाही. पण त्याआधीच माझं आणि मृण्मयीचं लग्न ठरलेलं होतं. मामांचे खूप उपकार आहेत ग आमच्या डोक्यावर, आणि त्यात मृण्मयीमध्ये नकार देण्यासारखं काहीच नव्हतं. आम्ही दोघेही एकमेकांसाठी अनुरूप आहोत. म्हणजे काय कळतंय ना तुला मला काय म्हणायचंय? तेव्हा गुंजा म्हणते, होय, म्या तुमच्या लायकीची नाही आणि मृण्मयी ताई तुमच्या लायकीची आहे असं म्हणायचंय ना? तर कबीर म्हणतो, असं म्हणू नको गुंजा, तू योग्य आहेस, परंतु माझ्यासाठी नाही. मला जशी बायको हवी आहे तशी तू नाही आहे गुंजा. आणि तुला माहिती आहे, डोंगरवाडीतून निघाल्यानंतर मी तुला मागे घेऊन जाऊ पण शकत नव्हतो, म्हणून मी तुला इथं आणलं. आणि जर मी मृण्मयीबरोबर लग्न केलं नसतं तर ही दोन घरं मोडली असती. तुला माहिती आहे ना काय झालं असतं? तर लगेच कबीर म्हणतो, एक मुलगा म्हणून मी कमी पडलो असतो गुंजा, पण मी दोन लग्न केले आणि हे डोंगरवाडीला कळलं असतं तर त्या लोकांनी माझ्या घरच्यांना मारलं असतं. म्हणून मी सगळं सत्य दाबण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता गुंजा. बोल ना गुंजा, तू नुसते ऐकत बसू नको, माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. तेव्हा गुंजा म्हणते, व्हय, परंतु यात मी काय करू? तेव्हा लगेच गुंजाला कबीर म्हणतो, यासाठी तुला डोंगरवाडीला जावं लागेल. जेव्हा माझ्या डोक्यावर अक्षदा पडल्या तेव्हाच मला कळलं की तुम्हाला दोघींना मी न्याय नाही देऊ शकत. त्यामुळे मला तुला डोंगरवाडीला सही सलामत सोडावंच लागेल. आणि मला माहीत आहे तिथे सत्यजितबरोबर मला मध्यस्थी करायला जायचं आहे, त्यामुळे तुला सोडण्याचंही काम बरोबर होईल. तेव्हा गुंजा म्हणते, काय झालं साहेबा सत्यादाला, मला लई काळजी वाटते. तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही, पोलिसांची आणि सत्यजितची चकामक झाली आणि त्यात सत्यजितने एका पोलीस अधिकाऱ्याला वेठीस धरलं आहे. काळजी मलाही वाटते सत्यजितची, परंतु हीच वेळ आहे आपला हा तेढा सोडवण्याची. आणि मला असं वाटतं डोंगरवाडीत अशी एकच व्यक्ती आहे जी आपल्याला समजून घेईल आणि आपला हा तेढा सुटेल, ती म्हणजे सत्यजित. आपण सत्यजितबरोबर बोलू, तो तुझं रक्षण करू शकतो. वेळ पडली तर गुद्या आणि त्यांच्या माणसांना त्या घरापर्यंत येण्यापासून थांबवू शकतोय आणि तोच आपला हा तेढा सोडवू शकतोय. तेव्हा गुंजा म्हणते, मग साहेबा यात अडचण काय आहे? तेव्हा कबीर म्हणतो, हे घरच्यांना कसं सांगायचं? हे समजून सांगण्याचा एक मार्ग आहे, परंतु याआधी मला तुला समजून सांगायचे, तुला माझं म्हणणं पटतंय ना? गुंजा बोलते, होय साहेबा, तुम्ही म्हणताल तसं करायला मी तयार आहे. मी डोंगरवाडीला यायला तयार आहे. त्यानंतर इथे आता सर्वजण बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. तर वहिनी म्हणत असतात, मला तर कळतच नाही इथे नेमकं काय चालू आहे आणि काय नाही ते. तर सुबोध कबीरला विचारतो, तुझं कन्फर्म झालंय ना जायचं? तेव्हा कबीर म्हणत असतो, हो झालं झालं. मग मृण्मयी येते आणि म्हणते, कबीर तुझी बॅग भरली बरं का. तेव्हा मधू म्हणते, कबीर तुझ्यासाठी फराळ काढून ठेवले रे. तेव्हा कबीरचे बाबा बोलतात, डॉक्टर पत्रकार यांना ना फॅमिलीचं काही पडलेलंच नसतं, फक्त काम काम. तेव्हा वहिनी म्हणतात, हो ना, आता तर हळद फिटली याच्या अंगाची आणि लगेच निघाला. तेव्हा कबीर म्हणत असतो, तुम्हाला एमर्जन्सी काही कळते की नाही, सांगितलंय ना एकदा जावं लागेल म्हणून. तेव्हा आता रेशीम बोलते, अरे पण लगेच कुठे गरज होती का जाण्याची? आता हे सर्व बोलणे चालू असतानाच तेवढ्यात दरवाजात उमेर आलेला असतो. तर लगेच सर्वजण उमेरला म्हणतात, अरे उमेर तू एवढ्या उशिरा ये ना आतमध्ये. तर सुबोध म्हणतो, काय झालं, एवढ्या रात्री का आलास? तेव्हा उमेर बोलतो, काय नाही, कबीरला डोंगरवाडीला निघायचंय ना म्हणून ही महत्त्वाची फाईल घेऊन आलो होतो. आता कबीरने उमेरला हा सर्व प्लॅन करून बोलवलं असतं, कारण त्याला गुंजाला डोंगरवाडीला घेऊन जायचं असतं आणि हे घरच्यांना पटवून द्यायचं असतं. कबीर विचारतो, उमेर अजून काही बातमी मिळाली का डोंगरवाडीची? तेव्हा उमेर म्हणतो, नाही, सत्यजितची आणि पोलिसांची चकमक चालूच आहे, मात्र प्रभाकरचा फोन आला होता की गुंजाची आई ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, ती काहीतरी आजारी आहे म्हणे. तर आता हे ऐकून गुंजा लगेच म्हणते, अरे बापरे, माझी आई, काय झालं माझ्या आईला, मला भेटायचे साहेबा माझ्या आईला, काहीही करा, मला माझ्या आईला भेटायचे, मला काहीही माहीत नाही, मी येते तुमच्याबरोबर डोंगरवाडीला. तेव्हा आता लगेच गुंजाचे हे बोलणे ऐकून तिला शांत करत असते. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, काय बोलतेस गुंजा, माझ्याबरोबर यायचं? वेडीच झालीस का तू? नाही, नको येऊ माझ्याबरोबर. तेव्हा गुंजा म्हणत असते, नाही साहेबा, मला माझ्या आईला भेटायचंय. तर उमेर म्हणतो, अरे तू चाललायस ना डोंगरवाडीला, मग जा ना जाताना तिला घेऊन. तेव्हा लगेच कविता बोलते, असं कसं आपण गुंजाला डोंगरवाडीला भाऊजींबरोबर पाठवू शकतो? लोक काय म्हणतील, नावं ठेवतील ना आपल्याला किती. तेव्हा उमेर म्हणतो, लोक कशाला नावं ठेवतील, डोंगरवाडीवरून येताना कबीरनेच गुंजाला इथे आणलं ना त्याच्याबरोबर, मग आता पण घेऊन जाईल त्याच्याबरोबर. तेव्हा कविता म्हणते, नाही नाही, आता भाऊजींचं लग्न झालंय, मृण्मयीबरोबर त्यांनी हनीमूनला जायचं तर गुंजाला घेऊन डोंगरवाडीला निघाले तर लोक नावं ठेवतीलच ना शेवटी. तेव्हा आता सुबोध म्हणतो, ए आपण असं करूया का, आता गुंजा आपल्याबरोबर राहून हुशार झाली ना, तिला सगळी माहिती झाली ना, मग ती एकटी जाईल तिचं तिचं तिच्या आईला भेटायला. तेव्हा मात्र मधू म्हणते, नाही या, गुंजाला एकटीला पाठवायला नको, अजून तिला सवय नाही आहे एवढी हिंडण्या फिरण्याची, त्यापेक्षा तिला कबीरबरोबर जाऊ दिलं तरी चालेल, जाऊ देऊ आपण कबीरबरोबर. तेव्हा लगेच रेशीम म्हणते, मला असं वाटतंय काकू, आपण लोकांचा विचार करण्यापेक्षा ना मृण्मयीला काय वाटतं, गुंजाला कबीरबरोबर पाठवावं का नाही हे आपण मृण्मयीलाच विचारू. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मृण्मयीला सर्वजण विचारत असतात की गुंजाला कबीरबरोबर डोंगरवाडीला पाठवायचं की नाही याबद्दल तुझं काय मत आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, लग्न झाल्यानंतर 2 दिवसातच मला माझ्या मम्माची आठवण यायला लागली, तर गुंजाचं काय होत असेल, तिला खूप आठवण येत असेल ना तिच्या आईची, त्यामुळे ती जाईल डोंगरवाडीला, मात्र कबीर आणि गुंजाबरोबर मी पण जाणार डोंगरवाडीला. असे आता मृण्मयीचे बोलणे ऐकताच कबीरला जोराचा ठसका लागतो आणि तो मनाशीच म्हणतो, मृण्मयी नको अजून गुंता वाढू, यात मीही अडकून पडेल आणि तूही अडकशील. तेव्हा आता कबीर मृण्मयीला घेऊन डोंगरवाडीला जाणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.